नाशिकमध्ये रात्रीस खेळ चाले. मुख्यमंत्र्यांचा दोन दिवसांचा दौरा आणि नऊ बॅगा. त्या बॅगेत नेमकं काय? सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या व्हिडिओची चर्चा सोशल मीडियावर तसेच राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. या व्हिडिओमध्ये नाशिक दौऱ्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे हेलिकॉप्टरमधून उतरतायत. त्यांच्यासोबतचे सुरक्षा कर्मचारी हेलिकॉप्टरमधून भल्या मोठ्या बॅगा घेऊन उतरतायत. नेमकं या बॅगेत आहे तरी काय? दोन तासांच्या नाशिक दौऱ्यासाठी एवढ्या नऊ बॅगा का आणल्या, असा सवाल उपस्थित केलाय खासदार संजय राऊत यांनी. सकाळी सोशल मीडियावर पोस्ट, त्यानंतर माध्यमांशी संवाद साधत राऊतांनी मुख्यमंत्र्यांच्या व्हिडिओबाबत गौप्यस्फोट केलाय.
काय केलं निवडणूक आयोगानं? निवडणूक आयोग आहे का जागेवर? निवडणूक आयोगाचं लक्ष आमच्यावर आहे. हे जे सगळे लुटारू आहेत, बाहेर पैसे वाटतात, दरोडे टाकतायत, त्यांच्यावर लक्ष आहे का? नाशिकमधला व्हिडिओ हा सगळ्यात मोठा पुरावा. झडती झाली असती तर त्या हेलिकॉप्टरमधून नऊ बॅगा उतरल्या, नऊ मोठ्या बॅगा उतरून स्वतः त्यांचे पोलीस कर्मचारी चाललेले आहेत. काय होतं त्या नऊ बॅगांमध्ये सांगू शकेल कोणी? मी सांगतो, किमान बारा ते तेरा कोटी रुपये त्या दिवशी नाशिकला आले मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टरमध्ये, आणि त्या पैशाचं वाटप हे नाशिकमधून अनेक ठिकाणी झालं.
या संदर्भातले काही पुरावे किंवा व्हिडिओ आपण.
आज आज मी एक ट्विट केलेलं आहे, त्यात बॅगा उतरतायत. आता हे हॉटेलमधून कुठे कुठे वाटप झालं तेही तुम्हाला मी सांगतो.
तर यावर Shivsena शिंदे गटाचे प्रवक्ते तथा आमदार संजय शिरसाट यांनीही प्रत्युत्तर दिलंय. कोणताही नेता असो, प्रत्येक नेता आपल्याबरोबर कधीही त्यांच्यासोबत एक दोन बॅगा घेऊनच जातो. दौऱ्यावेळी अतिरिक्त कपडे त्यांच्यासोबत कॅरी केले जातात, असं स्पष्टीकरण संजय शिरसाट यांनी दिलंय. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, चौथ्या टप्प्याचं मतदान होतंय, तर दुसरीकडे मतदारांना पैसे वाटपाचे व्हिडिओज याच नेते मंडळीकडून पोस्ट केले जात आहेत. आता या संपूर्ण घडामोडींवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः स्पष्टीकरण देतील का, हे पाहणं महत्त्वाचं असेल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.